जत जिल्हा सांगली येथे नागपूर येथील कंपनीने शहरातील चुकीचे मोजमाप करून ठरविला मालमत्ता कर. जत शहर शिवसेना झाली आक्रमक. जत शहरामध्ये नागपूर येथील 3G Associates या कंपनीमार्फत जत शहरामध्ये जागेचा मोजमाप करून मालमत्ता कर ठरवण्यात आला असून तो पूर्णतः बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीने ठरवण्यात आलेला आहे. कर मोजमाप करतेवेळी मालमत्ताधारक यांच्या उपस्थितीमध्ये सहमतीने सहीने करण्यात आला नाही. मालमत्ताधारकांचे नावे चुकीचे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मालमत्ता धारकाची मालमत्ता त्यांच्या नावे होणे असणे शक्य नसल्याने पूर्णतः मालमत्ताधारक भरू शकत नाहीत. त्यामुळे नगरपरिषदेस आर्थिक भुर्दंड होऊ नये शक्यतो व मालमत्ता धारकामध्ये वादविवाद केसेस होऊ शकतात. चुकीचे मोजमाप झाल्याने चुकीचा कर आकारला जाऊ शकतो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे आपण तातडीने हे मोजमाप झालेले रद्द करून नव्याने नागरिकांच्या संमतीने नव्याने मोजमाप करण्यात यावे, अन्यथा यातून उठाव होऊन तीव्र आंदोलन करू असा इशारा जत तालुका शिवसेनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी जत तालुका शिवसेनेचे प्रमुख माननीय अमित दुधाळ, शिवसेनेचे जत तालुका संघटक अशोक शिंदे, शिवसेना जत शहर प्रमुख माननीय विजयराजे चव्हाण, शिवसेना जत शहर प्रमुख माननीय सुशील कांबळे यांच्यासह भारत नरोटे, बबलू गलांडे, शाहरुख हुजरे, नरसिंह बल्लारी, रियाज तांबोळी, रोहन कांबळे यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी नगर परिषदेला शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
जे हे अभियान घरपट्टी वाढ, पाणीपट्टी वाढ किंवा नवीन कंपनीला दिलेलं जे टेंडर आहे त्यानुसार ती जतवाल्यांची घरपट्टी अवास्तव वाढलेली आहे. त्या कंपनीने जी आकडेवारी दिलेली आहे त्यात जत शहरवासियांचं नुकसान आणि आर्थिक भुर्दंड होणार असून त्यासाठी शिवसेनेनं जतवासियांचा आवाज उठवण्यासाठी सांघिक आंदोलन केलेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून जत नागरिकांना सर्वांनी आपल्या ज्या कंप्लेंट असतील, नगरपालिकेच्या नियमानुसार ऑनलाईन कंप्लेंट देण्याचे होते 30 दिवसाच्या आत, पण शिवसेनेच्या आग्रहामुळे त्याने ऑफलाईन कंप्लेंट घेणार आहेत. त्यामुळे जर ज्यांना कोणाला कंप्लेंट द्यायची असेल आपल्या मालमत्ताच्या संदर्भात, घराच्या संदर्भात, आकडेवारी जागेच्या मापाच्या संदर्भात काही जर तक्रारी असतील तर त्यांनी नगरपालिकेत येऊन ऑफलाईन अर्जावर साध्या कंप्लेंट देऊ शकताय. शिवसेना तुमच्या कायम जतवासियांच्या वचनबद्ध आहे. जतवासियांच्या प्रश्नासाठी तुमच्यासाठी कोणतंही आम्ही आंदोलन करू, तुम्हाला भुर्दंड होऊ देणार नाही जतवाल्यांना, जतवासियांना, एवढी शिवसेनेच्या वतीने मी ग्वाही देत आहे.
जत शहर शिवसेनेच्या वतीने नगर परिषदेमध्ये जत शहराचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, तालुका संघटक इथले अशोकदादा शिंदे, तसेच ज्यांनी निवेदन दिलं ते आमचे उपशहर प्रमुख विशाल कांबळे, सुशील कांबळे आणि आमचे सर्व पदाधिकारी शिवसैनिक यांच्या वतीनं जत शहरामध्ये मालमत्ता कर याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण जत शहरामध्ये नागपूर येथील एका कंपनीने, 3G associates या नावाच्या एका कंपनीने जत शहरामध्ये काही मालमत्ता धारकांचं मोजमाप करून त्याची कर आकारणी ही ठेवली होती. ती कर आकारणी पूर्णतः चुकीच्या पद्धतीने, म्हणजे वास्तविक माता त्या मालमत्ता धारकाला विश्वासात न घेता त्याच्या मालमत्तेचं मोजमाप लावून त्याच्यावर भरमसाठ कर लावण्याचं कारभार ह्या कंपनीने केलेला आहे आणि त्यांची कुठलीही कल्पना या नगर परिषदेमध्ये नाही. त्यामुळं आम्ही जत शहर शिवसेनेच्या वतीने आज त्याची विचारपूस केली आणि त्यांना लक्षात आणून दिलं की कशा पद्धतीनं कंपनी ही चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. ज्यांना ज्यांना नोटिसा नगर परिषदेकडून मिळाले आहेत त्या काही जणांची नावं चुकलेली आहेत, काही मालमत्तेचा क्रमांक चुकलेला आहे, काहींचं मोजमाप चुकलेलं आहे. अशा पद्धतीचा भोंगळ कारभार हा या कंपनीकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळं या कंपनीनं जे मोजमाप केलं आहे तात्काळ रद्द करावं, नगर परिषदेनं दिलेल्या या नोटिसा मागे घेण्यात याव्या, जेणेकरून आर्थिकाला या नागरिकांना आर्थिक भुर्दंड होणार नाही किंवा या जागेच्या वादातून वादविवाद घडण्याच्या घटना घडणार नाहीत. त्यामुळं आम्ही हे जत नगर परिषदेमध्ये आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
आता आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. जत शहरातल्या प्रत्येक लोकांचा प्रश्न आपण मांडलेला आहे. जर करता नगरपालिकेकडून आम्हाला चांगला प्रतिसाद नाही मिळाला तर आम्ही शिवसैनिक म्हणून एक शिवसेनेच्या भाषेत त्यांना काय द्यायचं उत्तर ते आता देणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.